सकाळी सकाळी असा हिरव्या हिरव्या वाटाण्याचा चटपटीत कुरकुरीत नाश्ता केलाच पाहिजे. फक्त दहा मिनिटात बनवून तयार होतो. घरातील सगळेजण, लहान मुलंसुद्धा फार आवडीने खातील. एकदा नक्की बनवा आणि बनवायला फार सोपं आहे, कमी वेळेमध्ये बनवून तयार होतो. चला मग कसा बनवायचा ते बघू. एक ग्लास पाणी उकळून घेऊ. उकळत्या पाण्यामध्ये एक वाटी वाटाणा मिक्स करू. वाटाणा पाच मिनटं शिजून घेऊ. आता एक ताट घेऊ आणि ताटामध्ये वाटाणा घेऊ. वाटाण्यामधलं पूर्ण पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. आता हा वाटाणा चांगला मॅश करून घेऊया. वाटाणा शिजल्यामुळे तो पटकन मॅश होतो. हे बघा, वाटाणा मी छान मॅश करून घेतलेला आहे. आता ना आपण याच्यामध्ये एक उकडलेला बटाटा मिक्स करून घेऊ. बटाटा घेताना मी छोटाच घेतलेला आहे. आता हा बटाटासुद्धा चांगला मॅश करूया. हे बघा, आता ना आपण याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि अद्रकची पेस्ट घेऊ. आता बारीक चिरलेला कांदा घेऊ. कांदा ना बारीक चिरूनच घ्यायचा आहे. एक चमचा पांढरे तीळ घेऊ, एक चमचा जिरा पावडर, एक चमचा लाल तिखट. मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. चुटकीभर हळद, एक चमचा जिरे आणि एक चमचा बडीशेप, याने चव फार भन्नाट येते बरं का. एक चमचा धना पावडर आणि खूप सारी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आता घेऊया पीठ, एक छोटी वाटी बेसन पीठ आणि आपला नाश्ता कुरकुरीत होण्यासाठी दोन चमचे तांदळाचे पीठ. आता घेऊ चवीनुसार मीठ. मस्तच. आता आधी आपण हे ना छान मिक्स करून घेऊया. आता हे पीठ मळून घेताना ना आपल्याला पाण्याची गरज लागत नाही. थोडंसंच पाण्याचा हात घेऊन आपल्याला हे पीठ मस्त मळून घ्यायचं आहे. जास्त घट्टही मळायचं नाही आणि जास्त सैलसरही मळायचं नाही. या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता ना हाताला थोडंसं तेल लावू आणि तुम्हाला जसा आकार आवडेल त्याप्रमाणे तुम्ही याला आकार देऊ शकता. गोलसुद्धा टिक्कीसारखा आकार देऊ शकता बरं का, तुमच्या आवडीप्रमाणे. पण मी या पद्धतीने आकार देऊन घेतलेला आहे. माझ्या मुलाला असा आकार दिलेला खूप आवडतो. मस्तच तो छोटा मिनी समोसा म्हणून खातो. हे बघा, या पद्धतीने मी याला आकार देऊन घेतलेला आहे. मस्तच हे दिसायला फार सुंदर दिसत आहे, त्याचप्रमाणे चवीला सुद्धा खूप भन्नाट आहे आणि कमी वेळेमध्ये बनवून तयार होतो. मस्तच. याच पद्धतीने मी सगळे बनवून घेणार आहे. संध्याकाळी पाच सहा वाजता छोटीशी भूक असते तेव्हा तुम्ही असा चटपटीत कुरकुरीत नाश्ता बनवून तुम्हीसुद्धा खाऊ शकता किंवा घरातलेसुद्धा आवडीने खातील. लहान मुलं तर फार आवडीने खातील आणि पौष्टिकसुद्धा आहे बरं का. मस्तच. चला आता आपण हे तळून घेऊ.
तळून घेण्यासाठी मी तेल ना मीडियम गरम केलेलं आहे, जास्तही कडकडीत तेल गरम करायचं नाही. आता मीडियम तेलामध्ये मीडियमच गॅसवर आपण हे तळून घेत आहोत. बघू शकता मस्त बुडबुड्या निघत आहेत. त्या पूर्ण ह्या बुडबुड्या थांबेपर्यंत आपल्याला हे मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. कलर बघू शकता वरच्या साईडने थोडा थोडा चेंज झालेला आहे. आता आपण याची पलटी करून घेऊया. मस्तच बघू शकता ह्याला कलर किती छान आलेला आहे आणि बुडबुड्यासुद्धा तुम्ही बघू शकता थोड्या कमी झालेल्या आहेत. मग आपल्याला हे याची पलटी करून घ्यायची आहे. मस्तच. आता आपण खालच्या साईडने सुद्धा कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. कमी वेळेमध्ये कुरकुरीत चटपटीत नाश्ता आहे का नाही मंडळी? रेसिपी कशी वाटली, आवडली ना तर कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल ना प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. छोटंसं चॅनल आहे आपलं, नक्की नक्की सपोर्ट करा. आवाज ऐकू शकता तुम्ही किती कुरकुरीत येत आहे, मस्तच. अशी भन्नाट चटपटीत कुरकुरीत रेसिपी आपली कमी वेळेमध्ये बनवून तयार झालेली आहे. सकाळच्या घाईमध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकता, लहान मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता, ते आवडीने खातील. मस्त खूप खूप पौष्टिक रेसिपी आहे. अशा पद्धतीने चटपटीत कुरकुरीत नाश्ता बनवून तयार झालेला आहे बरं का. चला मंडळी, लवकरच भेटू नवीन व्हिडिओसोबत. हा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. मग तुम्ही कधी बनवताय अशी चटपटीत कुरकुरीत रेसिपी? तुमच्या लहान मुलांना सुद्धा फार आवडेल बरं का. एकदा नक्की बनवा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल.